बॉक्सिंग खेळतात कसं? काय करायचंय तुम्हाला? तुमचा एक पाय म्हणजे डावा पाय काय करायचा, समोर घ्यायचा आहे आणि उजवा पायाला काय करायचं, व्ही करायचं असं. आलं ही पोझिशन. या पोझिशनला उभं राहायचं, दोन्ही हात समोर. आपण याला समजू, समोरचा व्यक्ती समजू, आहे की नाही, आपला अपोनंट. ही पोझिशन आली, ही हे असं म्हणायचं. कसं?
हे पहा, हे फोटो दिसतोय का तुम्हाला? तुमच्या शाळेमध्ये कथामाला सुरू झाली ना, आपल्या सेलू शहरामध्ये त्यांनी कथामाला सुरू केलेली आहे. त्या आहेत ह्या दुर्गाताई कुलकर्णी.
गाणारा पक्षी पण छान आहे.
त्यांनी ही कथामाला सुरू केलेली आहे.
हो, मी काढते.
आणि हे सगळं जे ग्रंथालय तुम्हाला दिसतंय, हे सगळं ग्रंथालय त्यांच्या नावाने आहे. त्यांचं नाव आहे स्वर्गीय सौ दुर्गाताई कुलकर्णी. त्यांच्या नावाने हे ग्रंथालय आहे. आणि तुमच्या शाळेमध्ये जी कथामाला चालते ती आपल्या सेलूमध्ये सुरू करणाऱ्या देखील याच आहे. तर पुस्तक पाहता या इथे काही पेटी आहे. अशा पद्धतीने आम्ही काय करतो, जर रिकामा तास असेल, तुमचा ऑफ तास असेल, तर आम्ही काय करतो, अशी ग्रंथपेटी असते.
समोरून ग, इकड नाहीये. ठेव.
मग वर्गातल्या मॉनिटरने काय करायचं, ही ग्रंथपेटी घेऊन जायची वर्गामध्ये आणि वर्गातल्या मुलींना वाचनासाठी द्यायची आणि तास संपल्यानंतर परत सगळे पुस्तक कलेक्ट करून या ग्रंथपेटीमध्ये आणून ठेवायचे. छान आहे की नाही उपक्रम? कसा आहे? छान आहे की नाही? चला.
नूतन कन्या प्रशालेतील माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, आपल्या प्रशालेमध्ये आपण चौथीच्या विद्यार्थिनींसाठी एक सुंदर असा एक उपक्रम आयोजित केलेला आहे. त्या चौथीच्याच उपक्रमासाठी आलेली आपल्या प्रशालेतील विद्यार्थिनी ही आहे अनया ढाकणे. तर अनया ढाकणे या ठिकाणी कथा सांगणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी तिला विनंती करते की तिने छान अशी कथा सांगावी.
श्यामच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर, त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज दोन श्लोक पाठ करीत असे. संध्याकाळ झाली की भास्कर आमच्याकडे येऊन ते पाठ झालेले श्लोक म्हणत असे. ते ऐकून मला लाज वाटे व भास्करचा राग येई. आपला अहंकार दुखावला गेला की आपल्याला राग येत असतो. आपल्या अवतीभोवती असणाऱ्यांची आपण सतत आपल्याबरोबर तुलना करीत असतो आणि या तुलनेत जर आपण हिनकट ठरलो तर आपल्याला राग येत असतो. उंच पाहून जो तुझा गुटबैंगण असतो त्याला त्याचा तिरस्कार वाटतो. आपल्याहून दुसरा हुशार आहे हे पाहून आपण दुःखी होतो. भास्करला रामरक्षा येते याचे मला वैषम्य वाटे. तो मुद्दाम आपल्याला हिनवायला येतो. तुला कुठे येते रामरक्षा? हे पाहून मी फार संतापे. एके दिवशी भास्कर मला म्हणाला, श्याम, आता माझे 10 राहिले आहे. आणखी 5-6 दिवसात माझी सारी रामरक्षा होऊन जाईल. तुला कुठे येते रामरक्षा? मी एकदम संतापलो व चिरडीस गेलो. मी त्याच्या अंगावर धावून गेलो आणि ओरडलो, भाषा पुन्हा येशील तर बघ मला असे हिनवायला.
मित्रांनो, शिबिराच्या निमित्ताने आनंद या गोष्टीचा वाटला की सेलू शहरामध्ये ज्यांनी कथामालेचे रोपटे लावले आणि आमच्या प्रशालेमध्ये असणारे ग्रंथालय ज्यांच्या नावे आहे अशा स्वर्गीय सौभाग्यवती दुर्गाताई दत्तात्रय कुलकर्णी यांच्याच कथामालेतील अतिशय सुंदर कथा अनयाईने सांगितली. अनया, तुझे खूप खूप अभिनंदन आणि तुला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कवायत झाली, स्मार्ट पेटी झाली, गाणी झाली, रंगभरण स्पर्धाही झाली, ग्रंथालयाला भेट झाली, क्रीडा विभागाला देखील भेट झाली, संगीत खुर्चीची स्पर्धा देखील झाली, जिलेबी खाण्याची स्पर्धा देखील झाली. आता मात्र विद्यार्थ्यांना खूप भूक लागली होती आणि म्हणून विद्यार्थिनींसाठी अतिशय सुंदर नाश्त्याची व्यवस्था देखील आमच्या प्रशालेमध्ये करण्यात आली होती. कसा वाटला नाश्ता सगळ्यांना? छान आहे का? कसा वाटला का नाश्ता? छान आहे? कसा आहे? ओके, पोटभर खा, सांडायचं नाहीये. आणि खाणं झाल्यानंतर त्याच्या कागदी प्लेट आहेत तर त्या डस्टबिन मध्ये टाकायच्यात. कुठे टाकायच्यात? ओके. कसा वाटला का नाश्ता? छान आहे? कसा आहे? त्यांनी पोट भरून खा. हे पहा, आमच्या शाळेतील कुंडीकर सर आहेत बरं का, हे गणित शिकवतात. तुम्ही नंतर पाचवीला आल्यानंतर सर तुम्हाला गणित शिकवणार आहेत. नाश्ता आवडला का सगळ्यांना? कसा आहे?
या इकडे चला. तोंड करा माझ्या.
मग मुलींनो, नाश्ता आवडला का सगळ्यांना? कसा वाटला? पोट भरून खा बर का.
आणि आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम यांना मी विनंती करते की या दोन्हीही त्यांच्या लाडक्या मॅडमला पेन आणि वही देऊन त्यांचे या ठिकाणी आभार मानावे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गजमल मॅडम.
येणार का? बाय बाय. उद्या येणार का शाळेत? चला, bye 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 bye. हळू हळू हळू, चला चला.
मित्रांनो, आजचा शिबिराचा पहिला दिवस सर्व विद्यार्थ्यांना अतिशय आनंदात गेला. उद्याचा दिवसही नवीन उपक्रमासह विद्यार्थ्यांना आणखीन आनंद देणारा ठरणार आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.